चोवीस जानेवारी रोजी हॉटेल रंगोली पर्ल येथे वॉटर फॉर पीपल संस्थेद्वारे पाणी शाश्वतता, सुरक्षितता आणि पर्यावरण बदल राज्यस्तरीय कार्यशाळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अविश्यांत पंडा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान Vishwadeep Ghosh, Country Director, Water for People यांनी स्वीकारलं होतं. अविश्यांत पंडा यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी Doctor Dipankar Saha, Trustee, Water for People India Trust, वकील अहमद सिद्दीकी, कार्यक्रम अधिकारी, Water for People, Hemant Pinjan, State Lead, Maharashtra राज्य वॉटर फॉर पीपल, अभिजित कवठेकर, विभागीय व्यवस्थापक, डब्ल्यू ओ टी आर संस्था, श्रीराम कुलकर्णी, डायरेक्टर, जलजीवन मिशन, जिल्हा परिषद अमरावती, जितेंद्र गजभिये, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद अमरावती, सुनील जाधव, उपकार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद अमरावती, हिमा जोशी, भूजल तज्ज्ञ, भूजल सर्वेक्षण विकास संस्था अमरावती इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वॉटर फॉर पीपलचे दिल्ली येथील माहिती व संवाद प्रमुख साहिल शर्मा यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन अतुल पाटील, टेक्निकल सपोर्ट युनिट प्रमुख, वॉटर फॉर पीपल यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये Water for People Maharashtra team Maharashtra टीमचे सदस्य तिलक कटरे, अतुल पाटील, मंगेश लंगडे, गौतम पांडे, भावना सहारे, नितेश बोटे, केतन कावरे यांनी सक्रिय भूमिका बजावली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.